यावर्षी केंद्र सरकारनं साखर कारखानदारांना दिलासा देणारा निर्णय जाहीर केलाय. चालू वर्षात इथेनॉल उत्पादनासाठी साखर कारखान्यांना सहा पूर्णांक सात लाख टन बी हेवी मोलॅसिस वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे साखरेचे पडून राहिलेले साठे कमी होतील आणि कारखान्यांचं उत्पन्न वाढेल. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या बी हेवी मोलॅसिसपासून तयार होणाऱ्या इथेनॉलची खरेदी करण्याचे आदेश केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयानं पारित केले आहेत. देशातील साखर कारखानदारीसमोर अनेक आव्हानं आहेत. विशेषतः कारखान्यात तयार होणाऱ्या बी हेवी मोलॅसिस म्हणजेच मळीपासून इथेनॉल निर्मिती करण्यास केंद्र शासनानं सात डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आदेशाद्वारे बंदी घातली होती. साखरेच्या दरात अवाजवी वाढ होईल या भीतीनं सरकारनं हा निर्णय घेतला होता. मात्र बुधवारी केंद्र सरकारनं साखर कारखान्यांना मोठा दिलासा दिलाय. चालू वर्षात इथेनॉल उत्पादनासाठी सहा पूर्णांक सात लाख टन बी हेवी मोलॅसिस वापरण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या वतीनं चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांना निवेदन दिलं होतं आणि साखर कारखान्यात शिल्लक असलेल्या सुमारे सात लाख टन मळीचा उपयोग इथेनॉल निर्मितीसाठी करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी केली होती. त्यावर विचारविनिमय करून केंद्र सरकारनं एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तयार झालेल्या बी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल बनवण्याला संमती दिली आहे. इतकंच नव्हे तर केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयानं इथेनॉल खरेदी करण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे साखर कारखान्यांचं अर्थकारण सुधारणार असून त्याचा फायदा शेतकऱ्यांनाच होणार आहे. शिवाय साखरेचे पडून राहिलेले साठे कमी होतील आणि साखरेचा विक्री दर वाढेल, ज्यामुळे साखर कारखान्यांना लाभ होईल. केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल साखर उद्योगातून समाधान व्यक्त होत आहे.